2024 या वैद्यकीय प्रवेश परीक्षेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याच्या निषेधार्थ श्रीगोंद्यात काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष स्मितल बाबळे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं निषेध व्यक्त करत शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांचा पुतळा जाळला. यावेळी स्मितल बाबळे म्हणाल्या की विद्यार्थ्यांना 180 मार्कांपर्यंत जास्त प्रमाणात ग्रेस मार्क देण्यात आलेले आहेत. तसेच यावर्षी सर्वोच्च गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांपैकी 75% विद्यार्थी हे अशा प्रकारे ग्रेस मार्क देऊन गुणांचा फुगवटा करून देण्यात आलेले गुणवत्ताधारक आहेत. सर्वप्रथम बिहार येथील पाटणा शहरात देखील परीक्षेशी संबंधित काही लोकांना पेपरफुटीसंबंधी अटक करण्यात आली होती, परंतु आता NTA म्हणजे की पेपरफुटी झालेलीच नाही, तर या लोकांना कशाच्या आधारावर अटक केली याचा काहीही खुलासा NTAनं केलेला नाही. या घोटाळ्यामुळे देशातील विविध प्रवेश परीक्षांची तयारी करणाऱ्या सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांची निराशा झालेली आहे. विद्यार्थ्यांची NTAवरील विश्वासार्हता भंग झालेली आहे. म्हणून इथून पुढे परीक्षा पारदर्शक पद्धतीनं पार पाडण्यासाठी CBSEद्वारेच परीक्षा घेण्यात यावी. सदरील घोटाळ्याची CBIमार्फत चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी अहमदनगर जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली. तसेच देशाचे शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते घनश्याम अण्णा शेलार, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष स्मितल बाबळे, प्रशांत दरेकर, मनोहर पोटे, सुनीताताई दरवडे, संजय आनंदकर, उत्तमराव नागवडे, मुकुंद सोनटक्के, कांतीलाल कोकाटे, राम घोडके, भूषण शेळके, धीरज खेतमाळीस, प्रशांत शेलार, संतोष कुंदडे, ज्ञानेश्वर खेतमाळी, योगेश मांडे आदीजण उपस्थित होते.